Ma'am, if you need anything, just press 3 in case of medical emergency, like if patient goes restless and breath rate goes up and down, just press 5. Have you got, ma'am? नर्सने खोलीत टेबलावर ठेवलेला वायरलेस टेलिफोन दाखवत तिला समजावून सांगितले. सायलीने लगेच होकारार्थी मान हलवली. ती खोली फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा भारी होती. सायलीचा घरचा बेडरूमपेक्षाही छान, जिथे एका बाजूला आदित्यचा बेड होता, जो सर्व बाजूंनी वेगवेगळ्या मशीनने वेढलेला होता. दुसऱ्या बाजूला आणखीन एक सिंगल बेड होता, तो नातेवाईकांसाठी होता. समोर एक मोठा सोफा, एक TV set, एक कपाट आणि एक लहान रेफ्रिजरेटर आणि मायक्रोवेव्ह देखील होते. खोलीत अनेक फुलांच्या कुंड्याही ठेवल्या होत्या. नर्सने शक्य तितके समजावून सांगितले. तिने ते समजावून सांगितले आणि तिथून निघून गेली. Ma'am, don't go near to the patient. Don't touch him. Don't forget it. जाताना तिने तिला आदित्यकडे जाण्यास स्पष्ट नकार दिला. नर्स बाहेर जाताच सायलीने पटकन दार बंद केले आणि उडी मारून आदित्यच्या बेडजवळ पोचली. थोड्या अंतरावर ती आदित्यच्या बंद डोळ्यांकडे आणि मंद श्वासांकडे पाहत राहिली. आता उठा बरं, किती वेळ पडून राहणार? आता डॉक्टरांनीही सांगितले की तुम्ही पूर्णपणे ठीक आहे. बोला, कालपासून तुम्ही मला खूप त्रास दिला आहे. आता तरी उठा, माझ्याशी काहीतरी बोला. एवढं बोलून सायली शांत झाली आणि परत मशीनकडे पाहू लागली. खोलीत फक्त मशीनच्या बीपचा आवाज ऐकू येत होता. जा, उठणार नाही का? नखरे दाखवायचे आहेत का? दुसरं कोणाला तरी दाखवा. मी ते सहन करणार नाही. मोठे आले. हं. सायलीने खोटं खोटं रागवल्याचं नाटक केलं. आदित्य त्याच स्थितीत पडला होता. खोलीचा असर होता, ज्यामुळे तो अजूनही बेशुद्ध अवस्थेत होता. ठीक आहे, मी लॉकरमधून सामान आणायला खाली जात आहे. एका चांगल्या मुलासारखं शांतपणे पडून राहा. सायली धावत सर्व तारांना टाळत बेडवर त्याच्याजवळ गेली. आणि कोणत्याही नर्सला हे सांगू नका की मी तुमच्याजवळ येऊन तुमच्याशी गप्पा मारत होते. त्या सर्वांनी आत्ताच नकार दिला आहे आणि निघून गेल्या आहेत. त्या विनाकारण बडबड करते. तिला आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवावा वाटत होता, पण एकदा विमानातील वैद्यकीय सहाय्यकाने तिला याबद्दल फटकारले होते आणि नर्सने तिला आदित्यला स्पर्श करू नका असे स्पष्टपणे सांगितले होते. म्हणून सायलीने तिचा हात मागे घेतला आणि ती त्याच्याकडे पाहून हसत खाली गेली. तिने पटकन लॉकरमधून सामान काढले आणि वरच्या मजल्यावर धावली. टेबलावर ठेवलेला तिचा फोन सतत वाजत होता. तो अक्षयचा फोन होता. हॅलो अक्षय, तुम्ही आलात का? हो, आम्ही विमानतळावरून निघत आहोत. साधारण अर्धा तास लागेल. भाई कसा आहे? ठीक आहे, आरामात आहे. हे आता ठीक आहेत.
डॉक्टरांनी त्यांना खोलीत झोपवले आहे. बरं, मी आंघोळ करायला जात आहे. इथे पोचल्यावर मला फोन कर. हे हॉस्पिटलचे लोक खूप खडूस आहेत. मी आल्याशिवाय ते तुम्हाला वर येऊ देणार नाहीत. ठीक आहे, ठीक आहे. सायली फोन ठेवते. तिने काल घातलेले कपडे आज पूर्णपणे खराब झाले होते. त्यावर अनेक ठिकाणी रक्त आणि चिखल होता. चप्पल नसल्यामुळे खालील साडी धूळ आणि मातीने खूप खराब झाली होती. थोड्या वेळापूर्वी आलेल्या पाहुण्यांनी दिलेली पेपर बॅग तिने पटकन उचलली आणि सोफ्यावर उलटी केली. बॅगेत फक्त काही कॅज्युअल ड्रेस होते. साहजिकच अचानक आलेल्या पाहुण्यांना सायलीच्या पोशाखाची माहिती नव्हती हे उघड आहे. ती गुडघ्यापर्यंतचा सैल काळा ड्रेस होता. तो गुडघ्यापर्यंत सैल काळा ड्रेस हातात घेऊन बसली. जर जीन्स असती तर बरं झालं असतं, पण आता हे कपडे आणि त्यावर अक्षयही येत आहे. चांगले वाटणार नाही. नवऱ्याची अशी अवस्था आहे आणि मला फॅशन सुचत आहे. मग तिने आदित्यकडे नजर वळवली आणि उडी मारत त्याच्या बेडवर पोहोचली. ओ, हे बघा, तुमचे मित्र हे कपडे देऊन गेले आहेत. आता मी काय घालू? काहीही असो, हे चांगलं वाटणार नाही. मी अक्षयला सलवार कमीज किंवा जीन्स आणायला सांगेन. ती ठीक असेल ना? सायली आदित्यसमोर छातीवर ड्रेस लटकवत म्हणाली. पुन्हा एकदा फक्त बीपाचा आवाज ऐकू येत होता. हो, हे ठीक होईल. तोपर्यंत मी असेच बसून वाट पाहते. माझी साडी इतकी पण घाण झालेली नाही. सायलीने तिच्या चुरगळलेल्या साडीकडे पाहिले आणि समाधानी मनाने ती कपडे बाजूला ठेवून बसली. मग तिने फोन उचलला आणि श्यामराव आणि अक्षयला पाठवलेले तिचे रेकॉर्डिंग ऐकू लागली, ज्यामध्ये डॉक्टरांनी तिला समजावून सांगितलेल्या सर्व गोष्टी होत्या. ऑपरेशनच्या यशाबद्दल ऐकल्यानंतर ती पुन्हा पुन्हा आनंदी व्हायची. मग तिने फोन बाजूला ठेवला. ती उठली आणि आदित्यकडे धावली. काही खाणार का? तुम्ही पण कालपासून जेवला नाहीत. मला आता भूक लागली आहे. तुमची फ्रेंड काहीतरी खायला देऊन गेली आहे. बघूया त्यात काय आहे. ती पुन्हा आली आणि दुसऱ्या पेपर बॅगमधून काही डब्बे काढले. त्यात पॅक केलेले अन्न होते, ज्यामध्ये नूडल्स आणि पास्ता इत्यादींचा समावेश होता, जे गरम पाणी घालून कधीही बनवता येत असे. याशिवाय काही लहान प्रथिनयुक्त चॉकलेट आणि कुकीज देखील होत्या. नक्कीच ऑफिसमधून निघताना कॉफी मिळाली नसेल, म्हणूनच डोकं गरम झालं आणि त्यामुळे गाडीला अपघात झाला. सायली किटलीतून गरम पाणी नूडल कपमध्ये ओतत म्हणाली. काहीही उत्तर नव्हते आणि सायलीला काही फरक पडत नव्हता. ती खुश होती की आदित्य आता तिच्यासमोर आहे. ज्याला डॉक्टर एक तासापूर्वीपर्यंत एकटे सोडत नव्हते, तो आता डोळे मिटून सायलीसमोर आरामात आणि शांतपणे झोपलेला आहे. तुम्हाला ती परदेशी डोकेदुखी तर झाली नव्हती? हं, बोला की. काही उत्तर मिळाले नाही. हा, कसे बोलणार? माझा ओरडा जो खावा लागेल. तुम्ही फक्त एकदा तर उठा, मग मी तुम्हाला सांगेन. अशी अवस्था करेन ना तुमची, लगेचच स्वतःला सुधराल. सायलीने नूडल कप बंद करून बाजूला ठेवला आणि प्रोटीन चॉकलेट बाहेर काढून खाऊ लागली. तिला ती खूप आवडली. तुम्ही खाणार का? हे खूप छान आहे. त्यात शेंगदाणे पण आहेत. सायलीने पटकन उरलेले चॉकलेट तिच्या तोंडात घातले आणि साडीला हात पुसले. मग येऊन ती आदित्यच्या पलंगाजवळ भिंतीला टेकून जमिनीवर बसली. घड्याळाकडे पाहिले. सकाळचे 10:30 वाजले होते. सिंगापूरची वेळ भारतीय वेळेपेक्षा 2 तास पुढे चालते. पण सायलीला याबद्दल फारशी माहिती नव्हती. तुम्हाला माहिती आहे, पूर्ण 16 तास झाले आहेत मला तुमच्या ॲक्सिडेंटची बातमी मिळून. या 16 तासांनी आमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. मी तुम्हाला खरं सांगते, विश्वास ठेवा. काय काय केले मी या 16 तासात. मला असे वाटत होते की जर आज तुम्हाला काही झालं तर मीही इथून परत जाणार नाही. ही सगळी माझीच चूक आहे. जर मी माझा उपवास मोडला नसता तर तुम्ही या अवस्थेत नसता. आई काही चुकीचं बोलत नाहीये. आता माझ्या कर्माचे परिणाम भोगावे लागणार नाही तर कुठे जाणार? एवढं बोलून सायली पुन्हा गप्प झाली. मग तिने तिच्या पदराच्या टोकाने हळुवारपणे डोळे चोळले. डॉक्टरांनी तर तुम्हाला स्पर्शही करायला मनाई केली आहे. मन म्हणतंय तुम्हाला मिठी मारावी. एक मिनिटही मला तुमच्यापासून दूर राहायचे नव्हते. तुम्हीच सुयशला बोलावलं होतं. माझी इच्छा नव्हती जायची. मी तुमच्यामुळे गेले आणि तुम्ही काय केलं? सायलीचा आवाज रडण्यात बदलला. जर मी तिथे असते तर मी कधीच काहीही होऊ दिले नसते. मग तुम्ही मला घ्यायला का आला असता आणि हे सगळं का घडलं? बोला. मी खूप नाराज आहे तुमच्यावर. तुम्ही जेव्हा डोळे उघडाल तेव्हा मी तुमच्याशी बोलणारही नाही. सायलीने पुन्हा एकदा तिच्या साडीच्या काठाने तिचे अश्रू पुसले. नर्स पुन्हा एकदा आत आली. तिने आदित्यच्या हातातील ड्रीप बदलायला सुरुवात केली. तिची नजर सायलीच्या कपड्यांवर पडली, जे खालून पूर्णपणे धुळीने माखलेले होते. Oh my God. Move away, move away from the patient. Why the are you sitting in such dirty cloth near the patient? That would cause infection to his wounds. Nurse घाईघाईने बोलली. सायलीच्या कपड्यांवरील धूळ आणि घाण यामुळे आदित्यच्या जखमांमध्ये संसर्ग होण्याची भीती होती. तिला काहीच समजले नाही. पण तिला समजले की नर्स तिला तिथून दूर जाण्यास सांगत आहे. सायली घाबरून जमिनीवरून उठली. ती काही बोलण्यापूर्वीच तिचा फोन वाजू लागला. अक्षय, तू आलास का? हो सायली, आम्ही खाली आहोत. तू तुझे आयडेंटिटी कार्ड घेऊन ये. सायलीने नर्सची माफी मागितली आणि तिची आयडेंटिटी घेऊन लगेच खाली धावली. अक्षय आणि वेदिका लाऊंजमध्ये बसले होते. सायली धावत आली आणि वेदिकाला मिठी मारली. वेदिकाला पाहून तिला खूप आराम वाटला. वेदिकाही लहान मुलासारखी तिच्या डोक्यावर हात फिरवू लागली. अक्षयचा चेहरा, ज्यावर जगात क्वचितच कोणी तणाव पाहिला असेल, तो आज घामाने भिजला होता. भाई, कुठे आहे सायली? वरच्या मजल्यावर आहे. ते आता ठीक आहेत. तू काळजी करू नकोस.
वेदिका आणि अक्षयने रडणाऱ्या आणि घाबरलेल्या सायलीला भेटण्याची कल्पना केली होती. पण सायली एकदम नॉर्मल होती. गेल्या 16 तासात ती खूप रडली होती. वेदिका आणि अक्षय दोघांनीही एकमेकांकडे पाहिले. ये लवकर, ते वर एकटेच आहेत. सायली लिफ्टकडे धावली. तिघेही खोलीत आले तेव्हा नर्सने आधीच ड्रीप लावली होती. खोलीच्या बाहेर तुमचे बूट काढा, नर्सने त्यांना दारातच सांगितले. अक्षय आणि वेदिका बाहेर त्यांचे बूट काढून आत आले. कोणत्याही प्रकारच्या संसर्गापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी प्लीज तुमचे हात स्वच्छ करा आणि मास्क वापरा, नर्सने त्यांना इंग्रजी भाषेत सांगितले. त्यानंतर नर्सने सायलीकडे पाहिले आणि म्हणाली, तुम्ही काही स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालावेत. अक्षय आणि वेदिका बराच वेळ नर्सशी बोलत राहिले. त्यानंतर दोघांच्याही चेहऱ्यावर काळजीचे भाव होते. नर्स निघून गेली. अक्षय डोळे मिटून सोफ्यावर बसला. सायली आणि वेदिकाही शांत बसल्या होत्या. तिघेही एकमेकांना काहीही बोलत नव्हते. त्या तिघांच्याही मनात वेगवेगळ्या प्रकारची अपराधी भावना होती. तिघेही स्वतःला आदित्यच्या या अवस्थेसाठी जबाबदार धरत होते. अक्षय स्वतःला, वेदिका आणि अक्षय स्वतःला, वेदिका स्वतःला आणि सायलीही. सायलीच्या अपराधीपणातही निष्पापपणा भरलेला होता. अक्षयने त्याचा फोन काढला आणि शामरावला फोन केला आणि उठून खोलीतून बाहेर आला. अक्षय, अक्षय तू पोहोचलास का? आदित्य कसा आहे? अक्षयने एक दीर्घ श्वास घेतला आणि नंतर भिंतीला पाठ टेकली आणि डोळे मिटून म्हणाला, डॅड, तो अजिबात चांगला नाहीये. त्याचे ऑपरेशन व्यवस्थित झाले आहे. सर्वात मोठा धोका टळला आहे. पण त्याची मज्जासंस्था अजूनही काम करत नाहीये. याला कोमाचा टप्पा म्हणता येईल. तथापि इतर सर्व अंतर्गत अवयव काम करत आहेत. पण डोक्याच्या किरकोळ फ्रॅक्चरमुळे ब्रेनला पॅरालाइज केले आहे. डॉक्टरांनी म्हटले आहे की जर तो 72 तासात शुद्धीवर आला नाही तर तो बराच काळ कोमात जाईल. शामरावने काही बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचा गळा भरून आला. आणि सायली, ती कशी आहे? अक्षयने डोळे उघडले आणि पुढे पाहिले. सायली वेदिकासोबत खोलीत बसली होती. तिच्या गरोदरपणामुळे डॉक्टरांनी तिला जास्त काही सांगितले नाही. ऑपरेशन व्यवस्थित झाले हे जाणून ती खूप खुश आहे. ती पूर्णपणे सामान्य आहे. शामराव बराच वेळ काहीच बोलले नाही. डॅड. हा, हो, काय म्हणत होतास तू? हेच की सायली आता ठीक आहे. ती खुश आणि ठीक असायलाच पाहिजे. ठीक आहे. वेदिका आणि मी आता जवळच्या हॉटेलमध्ये चेक इन करणार आहोत. परत आल्यावर तुमच्याशी बोलेन. हॉटेल? हॉटेल का? हॉस्पिटलमध्ये का नाही? खरं तर इथल्या नियमांनुसार रुग्णासोबत फक्त एकच केअरटेकरला परवानगी आहे आणि सायली कोणत्याही परिस्थितीत तिच्या भाईला सोडायला तयार नाही. म्हणूनच वेदिका आणि मी. अक्षय, बेटा, मला समजते की हा खूप कठीण काळ आहे आणि या कठीण काळात तुला आणखी एक कठीण काम करायचे आहे. काय डॅड? शामराव थोडा वेळ थांबले आणि नंतर पुढे बोलले, आदित्य शुद्धीवर येईपर्यंत 3 दिवस वाट पहा. त्यानंतर तुला भारतात परतावे लागेल. डॅड. अक्षय, बिझनेस. डॅड, तुम्ही इतके वाईट कसे असू शकता? इतक्या वाईट काळात तुम्हाला बिझनेस? भाई आयुष्यासाठी लढत आहे. शामरावच्या डोळ्यातही अश्रू होते. तुझा भाई, मी हे तुझ्या भाईसाठीच सांगत आहे. तुझ्या भाईने हाती घेतलेले शेवटचे काम अपूर्ण आहे आणि मला तुझ्याशिवाय दुसरी कोणतीही आशा नाही अक्षय. जर गुंतवणूकदारांना त्यांच्या नफ्यातील वाटा मिळाला नाही तर संपूर्ण बिझनेस वर्ल्डमध्ये आदित्यच्या नावाचा मजाक बनेल. अक्षयने भिंतीवर जोरात हात मारला. डॅड, रिअली, I mean, अशा वेळी तुम्ही विचारही कसा करू शकता? तुम्ही आणि भाई दोघेही सारखेच आहात. व्यवसाय, व्यवसाय आणि फक्त व्यवसाय. एक गोष्ट ऐका, मी भाईला सोडून कुठेही जाणार नाही. तो बरा होईपर्यंत. अजिबात नाही. अक्षयचा आवाज रागाने अधिकच मोठा झाला. अक्षय, गप्प बस. शामराव रागाने ओरडले. धन्यवाद.